नमस्कार, मनीषा टेस्टी रेसिपीमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण पावसाळा विशेष रानभाज्यांमधील एक भाजी बघणार आहोत. अतिशय पौष्टिक, चविष्ट आणि भरपूर गुणधर्म असलेली कंटोळीची भाजी करणार आहोत. काही भागांत या भाजीला करटोले तर खानदेशात तिला कटिले म्हणतात. तुमच्याकडे या भाजीला काय म्हणतात ते मला कमेंट करून नक्की सांगा. ही भाजी बनवायला खूपच सोपी आहे आणि झटपट कमी साहित्यात तयार होते आणि विशेष म्हणजे यात अँटीऑक्साईड, झिंक आणि प्रोटीन भरपूर प्रमाणात आहे. बनवायला खूप सोपी आणि खाण्यास खूप टेस्टी, चविष्ट लागते. त्यामुळे ही भाजी तुम्ही एक वेळा नक्की ट्राय करून खाऊन बघा. रेसिपी आवडली तर एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथं सर्वप्रथम मी पाव किलो कटिले घेतलेले आहेत. आता खानदेशामध्ये कटिले म्हणतात म्हणून मी इथं कटिलेच बोलते, तुम्ही कंटोरले किंवा कंटोले पण म्हणू शकता. तर ही अशी रंगाने हिरवी असतात आणि त्यांना असे वरती काटे असतात. कटिले अगोदर आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत, कारण या काट्यांमध्ये माती अडकलेली असते, त्यासाठी ती व्यवस्थित स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची. आता आपण त्यांना कट करून घेणार आहोत. तर इथं बघा, मी एक कटिले घेतलेलं आहे आणि त्याचा जो वरचा शेंडीचा भाग आहे तो कट करून घेतलेला आहे आणि त्याच्या अशा दोन फोडी करून घेतलेल्या आहे. आणि आतमध्ये बघू शकता ह्या कटिल्यामध्ये बिया ह्या कडक आहेत. काही कटिल्यांमध्ये कडक बिया असतात, काहींमध्ये नरम असतात. तर अशा कडक बिया असतात त्या चाकूने अशा काढून घ्यायच्या, कट करून घ्यायच्या, नाहीतर त्या खाताना दातामध्ये अडकतात आणि कडक लागतात. त्यासाठी ह्या पूर्ण काढूनच घ्यायच्या आणि जो आतील भाग असतो तो मग आपण कट करून घेऊ. तर हे बघा, अशा कडक बिया असतात त्या अजिबात कटिल्यामध्ये ठेवायच्या नाही, नाहीतर त्या खूप कडक लागतात. तर आता बघा, मी अशा सगळ्या बिया काढून घेते. या पद्धतीने काढून घ्यायच्या. काही काही कटिल्यांमध्ये खूप नरम बिया असतात, त्या काढायच्या नाही, त्या चांगल्या लागतात खाण्यासाठी. तर अशा पद्धतीने मी हे फोडी करून घेते. तर चौकटी आकारामध्ये अशा फोडी करून घ्यायच्या. तुम्ही गोल स्लाइसमध्ये आपण जशा कट करतो त्या पद्धतीनेही कट केल्या तरी चालेल, पण शक्यतो याच पद्धतीचे कटिले कट करायचे. आता बघा, मी तुम्हाला दुसरं कटिलं कट करून दाखवते. तर याच्या बिया अजिबात कडक नाही आहेत, नरम बिया आहेत, त्याच्यामुळे मी त्या काढणार नाही आहे आणि असे त्याचे दोन दोन तुकडे करून कट करून घेणार आहे. तर या पद्धतीने हे कटिले व्यवस्थित चेक करून घ्यायचे. आतून कडक बिया असतील तर त्या काढून घ्यायच्या बिया आणि जर नरम बिया असतील तर ते व्यवस्थित कट करून घ्यायच्या. तर बघा, या पद्धतीने मी आता सगळे कटिले हे असेच कट करून घेते. आणि तर हे बघा, अशा नरम बिया असतात तर त्यांना अजिबात काढायच्या नाही, त्या खूप खाण्यास छान लागतात.
ही भाजी खाण्यास एवढी टेस्टी लागते की लहान मुलंही आवडीने ही भाजी खातील आणि तुम्ही ही पावसाळ्यामध्ये एक वेळा नक्कीच करून बघा. तर आता याच पद्धतीने मी सगळे कटिलेही काटून घेणार आहे आणि त्यातील ज्या जाडसर बिया असतील त्या काढून घेणार आहे. तर आता बघू शकता हे सगळे कटिले मी काटून घेतलेले आहेत. अशा फोडी करून घ्यायच्या आहेत. ज्या जाडसर बिया असतात त्या काढून घ्यायच्या यांच्यामधल्या आणि काही असे कटिले पिकलेले असतात तर तेही बिया काढून घ्यायच्या. आता आपण यांची भाजी करून घेणार आहोत. तर त्यासाठी इथं मी कढई गरम करायला घेतलेली आहे आणि कढई व्यवस्थित गरम झाल्यानंतर त्यामध्ये तीन ते चार पळ्या तेल टाकून घ्यायचं आहे. आता तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर त्यामध्ये हे जे कटिले काटून घेतलेले होते आपण ते टाकून घ्यायचे आहे. नंतर त्यामध्ये थोडंसं अर्धा चमचा मीठ टाकून घ्यायचं आहे. जास्त मीठ टाकायचं नाही, कारण आपल्याला भाजीत अजून पुढे मीठ टाकून घ्यायचं आहे. फक्त आपल्याला थोडंसं हे शिजवण्यापुरते मीठ टाकून घ्यायचं आहे. आता त्यांना व्यवस्थित हलवल्यानंतर त्यावर मी झाकण ठेवून एक पाच सात मिनटं शिजू देणार आहे. आता पाच मिनटं झालेली आहेत आणि मी त्याच्यावरचं झाकण काढून घेते. तर बघू शकता कटिले हे मस्त शिजले गेलेले आहेत, पण अजून पूर्ण शिजलेले नाही आहेत. तर मी तुम्हाला एक चेक करून दाखवते. तर असं चमच्यावर घेऊन थोडंसं हाताने दाबून बघायचं, पण अजून लगेच सहज असं दाबलं जात नाही आहे. तर त्यासाठी मी अजून परत यावर झाकण ठेवून अजून पाच मिनटं याला अशी वाफ देऊन देणार आहे. तर इथं बघा पाच मिनटं अजून झालेली आहेत आणि कटिले बघा आता मी तुम्हाला अजून परत एक वेळा चेक करून दाखवते. त्यांना असं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे अगोदर. आणि बघा आता मी तुम्हाला एक कटिले दाखवते. तर बघा शिजलेले आहेत, पण अजून आपल्याला थोडीशी वाफ द्यायची, पण ती भाजी आपण करू तेव्हा त्यावर अजून झाकण ठेवून वाफ देऊन घेणार आहोत. तर मी त्यांना आता काढून घेणार आहे. आपण यांना व्यवस्थित काढून घ्यायचं आहे आणि आता त्याच कढईमध्ये आपण त्या फोडणी देऊन घेणार आहोत. तर त्यासाठी मी इथं अजून एक ते दोन पडी तेल टाकून घेतलेलं आहे. तेल तुम्ही आवश्यकतेनुसार कमी जास्त टाकून घेऊ शकता. नंतर त्यामध्ये अर्धा चमचा जिरे, नंतर पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून घेतलेल्या होत्या त्या टाकून घ्यायच्या आहेत. नंतर एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला होता तोही टाकून घेतलेला आहे. आता यांना व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आपल्याला कांदा जास्त असा करपवायचा नाही आहे, तर फक्त थोडासा नरम करून घ्यायचा आहे. त्या त्यामुळे असं चव फार छान लागते भाजीला. तर आता बघा दोन ते तीन मिनटं व्यवस्थित परतल्यानंतर कांदा व्यवस्थित नरम झालेला आहे आणि आपल्याला गॅसची फ्लेम लो ते मिडियमच ठेवायची. आता त्यामध्ये आपण काही मसाले टाकून घेणार आहोत. तर त्यासाठी इथं मी अर्धा चमचा हळद पावडर, अर्धा चमचा धने पावडर, नंतर थोडंसं गरम मसाला आणि एक चमचा लाल तिखट टाकून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित हे परतून घ्यायचं आहे. आणि नंतर आता हे जे कटिले आहे ते टाकून घ्यायचे आणि त्यांनाही व्यवस्थित आता त्या मसाल्यांमध्ये परतून घ्यायचे. आता राहिलेलं मीठ आहे म्हणजे आपण अगोदर अर्धा चमचा टाकून घेतलेलं होतं, नंतर अर्धा चमचा टाकलेला आहे, ते व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. यामध्ये अजून काही तुम्हाला गोडा मसाला वगैरे टाकायचा असेल तर टाकू शकता, पण तशी काही गरज नसते या म-, भाजीमध्ये, कारण ही भाजी अशीच खूप छान लागते. तर आता मी यावर झाकण ठेवून अजून पाच मिनटं याला वाफ देऊन घेणार आहे. आता बघा पाच मिनटं झालेली आहेत आणि मी झाकण काढून घेतलेलं आहे आणि त्यांना व्यवस्थित परतून घेणार आहे. मी इथं भाजी करत असताना गॅसची फ्लेम लो ते मिडियमच ठेवलेली आहे. आता भाजी आपली शिजली गेलेली आहे आणि मी, मी गॅसची फ्लेम बंद करून घेतलेली आहे. तर मी तुम्हाला असं दाखवते दाबून की हे बघा भाजी शिजलेली आहे. आता मी तिला एका प्लेटमध्ये सर्व करून घेणार आहे. तुम्ही ही भाजी पोळीसोबत, भाकरीसोबत खाऊ शकता किंवा तोंडी लावण्यासाठी ही भाजी खाऊ शकता. खूप छान लागते आणि पावसाळ्यामध्येच ही भाजी उपलब्ध होते, त्यामुळे पावसाळ्यामध्ये तुम्ही एक ते दोन वेळा ही भाजी नक्की ट्राय करा. जेवढं नॉनव्हेजमध्ये प्रोटीन वगैरे असतात त्याच प्रमाणामध्ये किंवा त्यापेक्षाही जास्त ह्या भाजीमध्ये उपलब्ध असतात, त्यामुळे तुम्ही ह्या पावसाळ्यामध्ये एक ते दोन वेळा ही भाजी नक्की ट्राय करा, खाऊन बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला कुठं बाजारामध्ये किंवा कुठं शेतामध्ये ही भाजी मिळत असेल तर नक्की ट्राय करा, खूप छान लागते, टेस्टला एकदम चविष्ट अशी ही भाजी ला-, लागते आणि तिचे गुणही खूप आहे, त्यामुळे ती आपल्या शरीरासाठी फार उपयुक्त आहे. त्यासाठी नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबही नक्की करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.